शिवगर्जना महानाट्याचं आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या महानाट्यात सोलापूरकरांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. 10,000पेक्षा अधिक शिवप्रेमींची उपस्थिती यावेळी होती.
राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्य सादर केलं जात आहे. त्याच अनुषंगानं सोलापुरात शिवगर्जना महानाट्याचं उद्घाटन आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, महानाट्य दिग्दर्शक स्वप्नील यादव आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. यामध्ये जवळपास 250 कलाकारांचा सहभाग असून घोडे, उंट आणि हत्ती हे प्राणी यामध्ये आहेत. 12व्या शतकापासून ते शिवजन्म आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मापासून ते त्यांच्या राज्याभिषेकापर्यंतचं सादरीकरण महानाट्याच्या माध्यमातून केलं जात आहे. महानाट्य पाहण्यासाठी नागरिकांना प्रवेश विनामूल्य आहे. तरी जिल्ह्यातील जास्तीत जास्त शिवप्रेमी नागरिकांनी पुढील 2 दिवस या महानाट्याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केलं.
मनापासून आभार मानतो. या महानाट्याच्या प्रयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, विशेष करून तरुणाला एक प्रेरणा देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरचे महानाट्य आयोजन करून हे दाखवण्याचं काम यांनी सर्वांनी केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या तर्फे त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महानाट्य आयोजनामागील उद्देश स्पष्ट केला.
आजच्या या महानाट्यामध्ये शिवजन्मापूर्वीपासून ते शिवराज्याभिषेक पर्यंतच्या कालावधी दाखविण्यात येणार असून 250हून अधिक कलाकार, हत्ती, घोडे, ऊंट, नेत्रदीपक आतिषबाजी यांचा समावेश आहे. आशिया खंडातील भव्य दिव्य स्वरूपाचे हे महानाट्य आहे. आज प्रयोग आज दिनांक 10 फरवरी तसेच 11 व 12 फरवरी रोजी संध्याकाळी 6:30 ते 10 या वेळेत असणार आहे. त्यामुळे सर्वांना हा कार्यक्रम पाहण्याची संधी मिळणार आहे. तरी सर्व उपस्थित मान्यवर व प्रेक्षकवर्ग यांनी या महानाट्याचा आनंद घ्यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान आमदार सुभाष देशमुख आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच अन्य मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं आणि शस्त्रांचं पूजन करून महानाट्याचं उद्घाटन केलं. यावेळी हत्ती आणि अश्वपूजनही करण्यात आलं.
शाहिरानं पोवाडा सादर करून 12व्या शतकातील देवगिरी साम्राज्यावर खिलजी यानं केलेल्या आक्रमणाची माहिती दिली. त्या काळातील मराठी मुलखावर होत असलेला अन्याय, अत्याचार याची माहिती दिली. खिलजीनं देवगिरीचं यादव यांचं साम्राज्य कसं नष्ट केलं हे यादव आणि खिलजी यांच्यातील युद्धप्रसंगातून दाखवण्यात आलं. त्यानंतर दख्खनमधील सर्व मुस्लिम सुलतानांनी एकत्रित येऊन राजा हरिहर बुक्क या हिंदू राजाचं साम्राज्य नष्ट केलं. महाराष्ट्रातील धार्मिक वातावरण, मराठे सरदार सुलतानासाठी तलवार गाजवत होते. त्यानंतर शहाजीराजे भोसले यांचं कार्य, जिजाऊ माँसाहेब यांनी स्वराज्य स्थापन करण्याचं स्फुल्लिंग जागृत केलं. शिवजन्म, शिवबालपण, युद्धकला, सवंगड्यांसोबत रोहिडेश्वर समोर स्वराज्य स्थापन करण्याची शपथ, पाटील याला दंड, जावळीचे मोरे यांच्याशी युद्ध, खानाचा पन्हाळगडाच्या पायथ्याशी केलेला वध, शिवपराक्रम पाहून सुलतानशाही बेचैन झाली, पन्हाळगडाला सिद्धी जौहरचा वेढा, राज्याभिषेक अशा पद्धतीनं 12व्या शतकापासून ते राज्याभिषेकापर्यंतचं सादरीकरण महानाट्याच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्टपणे करण्यात आलं.
आबासाहेब,
यशवंत व्हा.
आबासाहेब,
यशवंत व्हा. राजे, आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात पाठवत आहोत स्वराज्य निर्माण करण्यासाठी. आजपासून स्वतंत्र राजे आहात तुम्ही. ही घ्या फिरंग, आमची तुळजा फिरंग. कळपुदे ही समशेर रणांगणात. हिच्या जोरावर चारही पातशाह्यांशी दावा लावा. ऐसा पराक्रम करा की दिल्लीपतीचे तख्तही हादरले पाहिजे.
होय आबासाहेब, हिचा दरारा चोहू मुलखी पसरेल ऐसे वचन देतो आम्ही आपणास.
गले लग जाओ हमारे.
जय भवानी, जय भवानी. जय भवानी. ही भिवंडी आणि ही घे साई आणि हा कोंढाणा.
ये क्या किया? लहू, तलाव, तलाव. अरे इसने मुझे मार डाला. अरे मारो उसे, मारो.
शिवाजी.
या महानाट्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. पहिल्याच दिवशी 10,000हून अधिक नागरिकांनी हे महानाट्य अत्यंत एकाग्र होऊन पाहिलं.